नमस्कार, मी शैला तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वात प्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांत स्पेशल अशी खमंग आणि खुसखुशीत तिळगुळाची पोळी बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम तुम्ही जर अजूनही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील जे बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका, कारण बेल आयकॉनचं बटन जर तुम्ही क्लिक केलं तर यापुढील माझे जे नवनवीन व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वप्रथम समजतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण संक्रांती स्पेशल तिळगुळाची पोळी बनवतोय. तिळगुळाची पोळी बनवण्यासाठी मी या वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 2 चमचे बेसन पीठ. बेसन पीठ घातल्यामुळे तिळगुळाची पोळी वातूळ होत नाही किंवा वातट होत नाही, तर छान खुसखुशीत होते. याच चमच्याने 2 चमचे तेल, म्हणजे आपण तेलाचं मोहन घालणार आहोत. थंडच तेल घालायचे, गरम करण्याची गरज नाहीये. आणि चवीनुसार मीठ 1 चमचा. हे प्रथम मिक्स करून घेऊया. हे पहा, मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक तयार करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी कणिक भिजवतो त्याच पद्धतीनं, परंतु थोडीशी घट्ट कणिक भिजवून घ्यायची. तर हे पहा, पाहू शकता कणिक आपली भिजवून झालेली आहे. तुम्ही बोट लावूनही असं जर केलं तर अगदीच कडकही नाही आणि एकदम पातळही नाही, मीडियम आपली अशी कणिक भिजून झालेली आहे. 15 मिनिटं आपण झाकून ठेवूया. जोपर्यंत आपली कणिक भिजतीये तोपर्यंत आपण तिळगुळ पोळीचं सारण तयार करून घेऊया. सारण करण्यासाठी आपण सर्वप्रथम तीळ भाजून घेणार आहोत.
त्यासाठी आपण कढई गरम करून घेऊया. कढई हलकीच गरम झाली की गॅसची फ्लेम लो ठेवायची. 1 वाटी मी तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत, त्यामुळे या तीळचा कलर असा थोडासा काळपट दिसतो. पॉलिशवाले तीळ असतात दुसरे, त्यापेक्षा गावरान तीळ चांगले, त्यामुळे मी गावरान तीळ 1 वाटी घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर तुम्ही हे 100 ग्रॅम आहेत. लो फ्लेमवरतीच आपण खमंग भाजून घेणार आहोत. करपू न देता भाजून घ्यायचे, एकसारखे हलवत राहायचे की जेणेकरून करपणार नाही. तर हे पहा, तीळ छान भाजले गेलेले आहेत. तुम्ही तीळ चटचट वाजल्याचा आवाज येतोय, याचाच अर्थ तीळ छान भाजले गेलेत. आपण तीळ काढून घेऊया. त्याचबरोबर इथे मी 50 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. आपण शेंगदाणेही भाजून घेणार आहोत. शेंगदाणेही भाजले गेलेत, तेही आपण काढून घेऊया. 2 चमचे साजूक तूप घालूया आपण. 30 ग्रॅम बेसनपीठ. बेसनपीठ आपण छान खमंग भाजून घेऊया. साधारण एक पाव वाटी आहे. तर हे पहा, बेसनपीठही छान भाजलं गेले. आपण गॅस बंद करून बेसनपीठ काढून घेऊया. तर हे पहा, शेंगदाणे, तीळ आणि बेसनपीठ आपण भाजून घेतलेलं आहे. थंड करून आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तीळ, शेंगदाणे आणि बेसनपीठ थंड झालेलं आहे. प्रथम शेंगदाणे, हे पहा, शेंगदाणे अर्धवट बारीक करून घेतले की त्यामध्ये तीळ, हेही आपण बारीक करून घेऊया. हे पहा, छान बारीक झालेलं आहे. बाउलमध्ये काढून घेऊया आपण. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आपण जे बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे ते बेसन पीठ हेही आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. तिळगुळच्या पोळीमध्ये आपण बेसन पीठ भाजून घालतो, त्यामुळे पोळी अगदी खायला चविष्ट लागते. मिक्स करून घेतलं की गूळ तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा आहे, शक्यतो समप्रमाणात घालायचा आहे. मी 100 ग्रॅम तीळ, 50 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले, त्यामुळे मी 150 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ मी चिरून घेतलेला आहे, तोही आपण यामध्ये मिक्स करून घेऊया.
2 चमचे विलायची पावडर, थोडंसं मीठ, अगदी एक चिमूटभर मीठ आणि पाव चमचा जायफळ. हेही मिक्स करूया. मिक्स करून घेतलं की पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला फिरून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीनं आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण काढून घेऊया बाउलमध्ये. तर हे पहा, सारण पाहू शकता तुम्ही, गूळ बेसन पीठ छान सारणामध्ये मिक्स झालेलं आहे. आपण यामध्ये चिमूटभर मीठ घातलेले आहे. तर मीठ घातल्यामुळे कसं असतं की आपला जो गोड पदार्थ, कोणताही गोड पदार्थ करा तुम्ही, गोड पदार्थ करताना जर त्यामध्ये चिमूटभर मीठ घातलं तर त्याची चव आणखी वाढते. हे पहा, अशा पद्धतीनं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. सारण तयार करून आपण 8 ते 10 दिवस आरामशीर ठेवू शकतो. तर हे पहा, आपण सारण तयार करून घेतलेलंच आहे. कणिक भिजवून ठेवलेले आपण 15 मिनिटं झालेली आहेत. तर पाहू शकता कणिक छान भिजली गेली आहे. एकदा आपण कणिक पुन्हा मळून घेऊया. तर पहा, आपल्याला ज्या पद्धतीनं हवी त्याच पद्धतीनं अगदी कणिक छान तयार झालेली आहे. तर पहा, अशा पद्धतीनं आपली कणिक आणि सारण तयार आहे. तर पोळी करण्यासाठी तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता किंवा तांदळाचं पीठही वापरू शकता. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, पोळी लाटताना पटपट सरकते, त्यामुळे शक्यतो तांदळाचं पीठ वापरायचं. नसेल तर गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. मी तांदळाचं पीठ वापरतेय. तिळपोळी करण्यासाठी तुम्ही साईज केवढी ठेवताय हे तुमच्यावर अवलंबून आहे. लहान ठेवा, मीडियम ठेवा, कशीही ठेवू शकता तुम्ही. पोळी करण्यासाठी गोळा करून घेतला आपण की राहिलेलं पीठ झाकून ठेवायचं, जेणेकरून ते कडक होणार नाही. आपण ज्या पद्धतीनं पुरणपोळीसाठी वाटी तयार करतो पुरण भरण्यासाठी, त्याच पद्धतीनं आपल्याला वाटी तयार करून घ्यायची. शक्यतो वाटी तयार करताना मध्ये जाड राहील आणि कडेने वरती पातळ होईल या पद्धतीनं वाटी तयार करून घ्यायची. तर हे पहा, अशा पद्धतीनं वाटी तयार केली की यामध्ये आपण सारण भरून घेऊया. सारण भरताना जेवढं बसेल तेवढं सारण भरायचं भरपूर.
हे पहा, चमच्यानं असं प्रेस करून घेतलं की ते गच्च भरलं जातं ते. तर हे पहा, पाहू शकता अशा पद्धतीनं सारण भरून पूर्ण बंद आपण कडा पूर्ण बंद करून घेतल्या की ज्याप्रमाणे आपण मोदकचा वरती कोन काढलेला असतो तो आपण हे वरच्या साईडला जे राहिलेलं पीठ आहे ते काढून घेऊया. पूर्ण बंद करून घेतलं की सारण बाहेर येत नाही. अगदी हलक्या हाताने पूर्ण पोळी गोलवेड्यावर व्यवस्थित छान लाटून घ्यायची. दोन्ही बाजूने पोळी छान लाटून घेतली की दोन्ही खालची बाजू आणि वरची बाजू दोन्ही छान पातळ होतात. नाहीतर आपण जर एकाच बाजूने पोळी लाटली तर ती एका बाजूने जाड आणि एका बाजूने पातळ राहते. तुम्ही पाहू शकता मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, तर तांदळाच्या पिठामुळे पोळी बिलकुल खाली चिपकतही नाही आहे. तुम्हाला जेवढी शक्य आहे तेवढी पातळ पोळी लाटायची. तर हे पहा, पोळी आपली लाटून झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता सारण पूर्ण अगदी कडेपर्यंत भरलं गेलेलं आहे. हे आपल्याला लाटतानाच दिसतंय पूर्ण की सारण पूर्ण पोळीमध्ये भरलं गेलेलं आहे. अशा पद्धतीनं पोळी अगदी पातळ लाटून घ्यायची. पोळी आपण तव्यावर शेकून घेऊया. तर हे पहा, मी तवा गरम करायला ठेवलेला, लो फ्लेमवरती तवा गरम करून घेतलेला आहे. पोळी आपल्याला लो टू मीडियमवरतीच भाजून घ्यायची. पहा, तुम्ही पाहू शकता पोळी छान फुगली गेलेली आहे. पहा, पोळीला तुम्ही तूपही लावू शकता किंवा तेलही लावू शकता. तुपामुळे छान खरपूस अशी खायला लागते पोळी. उलातण्यानेच थोड्याशा कडा अशा दाबून घ्यायच्या की जेणेकरून पोळी पूर्ण गोल वेड्यावर छान भाजली जाईल, शेकली जाईल.
तर पहा, पूर्ण गोल वेड्यावर छान भाजली गेली आहे. अशीच आपल्याला भाजून घ्यायची. अशी आपण पोळी जर भाजून घेतली तर 8 ते 10 दिवस छान राहते, कसलीच खराब होत नाही. अशाच पद्धतीने आपण बाकीच्याही पोळ्या करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने आपल्या संपूर्ण तीळ पोळ्या तयार करून झालेल्या आहेत. तर ही तीळ पोळी तुम्ही अशीचही खाऊ शकता किंवा तूप लावून दुधाबरोबरही खाऊ शकता. आपल्याला जर कधी प्रवासाला जायचं असलं तर प्रवासामध्येही खाण्यासाठी आपण अशा प्रकारच्या तिळपोळ्या करून घेऊन जाऊ शकता. तर हे पहा, पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला एक पोळी तोडून दाखवते. पहा, सारण अगदी आतपर्यंत पूर्ण भरलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तिळपोळी नक्की ट्राय करून बघा आणि कशी होते ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.